मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवलेलं आहे मैदानासंबंधित आपण बैलगाडा शर्यत रिलेटेड ही आपण डिझाईन बनवलेली आहे. डिझाईन एकदम प्रॉपर, एकदम क्वालिटी एकदम खतरनाक अशी आपण बनवलेली आहे, जी की तुम्हाला थंबनेलला पाहायला मिळालीच असेल. तर हे तुम्हाला फाईल आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. फाईल कशी भेटणार तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला पासवर्ड लागेल, तो पासवर्ड आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. मग तो पासवर्ड तुम्हाला दोन स्टेपमध्ये भेटून जाईल. पासवर्ड हा व्हिडिओमध्ये शंभर टक्के दिलेला आहे, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ नीट ऐका, तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. त्याचबरोबर पासवर्ड मिळाला की तुम्हाला फाईल देखील एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी मदत होईल. जर तुम्हाला मित्रांनो फाईल एक्स्ट्रॅक्ट करण्यात जर काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या नक्कीच Instagram चॅनल आहे, Instagram अकाउंट आहे आपलं, त्या अकाउंटवर देखील फॉलो करा आणि तिथे तुम्ही मेसेज करू शकता, तुमचे प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह करू आपण. आणि मित्रांनो, एकदम खतरनाक अशी आपण डिझाईन बनवलेली आहे. तुम्हाला आता सांग पूर्ण तर सांगितलेलं आहे, आता आपण व्हिडिओला सुरुवात करू, ज्यात तुम्हाला पाहायला मिळेल आपण कशा प्रकारे हे आपण डिझाईन बनवलेली आहे. पी एल फाईल स्वरूपात आपण ही डिझाईन बनवलेली आहे, तुम्हाला पी एल फाईल नक्कीच भेटेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आपण कशा प्रकारे हे पी एल बनवलेली आहे. आपण आपले हे पी एल फाईल आपल्या पिक्सल लॅबमध्ये ओपन केलेली आहे. हे आहे ही आपली आजची P L file. P L फाईलची आजची ही डिझाईन, जी डिझाईन आपण बनवली त्या डिझाईनची ही साईज काहीशा अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय. मित्रांनो, तुम्हाला या पी एल फाईलचा पासवर्ड हा व्हिडिओ तुम्हाला दोन स्टेपमध्ये भेटून जाईल. पासवर्ड हा आपण बोलून सांगितलेला आहे, हे कृपया लक्षात घ्या. पासवर्ड शंभर टक्के तुम्हाला व्हिडिओत पाहायला भेटेलच. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपण हे बॅकग्राऊंड आपण घेतलेले आहे, बॅकग्राऊंड व्यवस्थित सेट केलं. त्याचबरोबर आपल्या डिझाईनमध्ये थोडंसं आकर्षकपणा आणण्यासाठी आपण हे मैदानातील जी पब्लिक असते त्या पब्लिकचा एक आपण एक फोटो घेतला, त्या फोटोचा आपण पी एन जी बनवून या डिझाईनमध्ये आपण यूज करतोय. त्याचबरोबर हे आपण वेक्टर शेपचे पी एन जी मित्रांनो, त्याला इफेक्ट वगैरे मारलेला आहे, कलर इफेक्ट मारलेला आहे, स्ट्रोक इफेक्ट मारलेला आहे. हे अशा प्रकारे आपण ते पूर्ण करून सगळं सेट केलं. त्याचबरोबर श्रीनाथ म्हस्कोबा वीर देवस्थानचे हे म्हस्कोबा महाराजांची आपण फोटोची आपण पी एन जी बनवली. थोडं साईडने आपण ब्रश इफेक्ट मारून आपण थोडं क्रॉप करून घेतलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित असा फोटो तो सेट केला. त्याचबरोबर इकडं आपण ॲड केलेलं आहे सर्जा आणि त्याच्या जोडीला पिस्टन. ही आपण फोटोची आपण पी एन जी बनवली आणि ही पी एन जी आपण इथं बॅनरवरती ॲड केलेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला जर ही बैलांची पी एन जी व्यवस्थित कट करता येत नसेल तर नक्की मेसेज करा, त्यावर देखील आपण नक्की व्हिडिओ बनवू. तर आजच्या व्हिडिओचा पहिला पासवर्ड हा सव्वीस झिरो दोन. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण कशा प्रकारे आतापर्यंत पी एन जी वगैरे ॲड केलेले आहेत. आता आपण ॲड करू ते टेक्स्ट. हे तर तुम्ही बघू शकताय आपण हे पहिलं टेक्स्ट ॲड केलेलं आहे, श्रीलिपी टेक्स्ट आहे. आपण बऱ्याच डिझाईनमध्ये बऱ्यापैकी आपण श्रीलिपी टेक्स्ट वापरतो. तर इथं आपण हे बडेबाबा केसरी हे आपण टेक्स्ट टाईप करून घेतलेलं आहे. ह्या डी जी फॉन्ट आहे मित्रांनो. मेनली आपण डी जी फॉन्ट जास्त यूज करत नाही, मोजक्याच ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्याला हायलाईट करायचं असतं. त्याचबरोबर इथे देखील परत लोकेशन, मैदानाचं लोकेशन आपण मेन्शन केलं आहे. त्याचबरोबर परत इथं खाली टेक्स्ट टाकून घेतलं, पुन्हा एकदा टेक्स्ट टाकून घेतलं आणि त्याला इफेक्ट वगैरे टेक्स्चर एकदम प्रॉपर सेट केलं आहे. तुम्हाला ही पी एल फाईल भेटून जाईल. त्याचबरोबर इकडे तुम्ही बघू शकताय मालकाचं नाव हे देखील आपण ॲड करून घेतलं आहे. त्याचबरोबर इकडे देखील दुसऱ्या साईडला पिस्टन बैलाच्या मालकांचं नाव ॲड करून घेतलं. त्याचबरोबर खाली गाडीचे ड्रायव्हर आहेत त्यांचं आपण नाव टाकून घेतलेलं आहे. एकाच टेक्स्टमध्ये आपण दोन्ही पण हे केलेले आहेत आणि दोन्ही वरती लाईनला आणि खालच्या लाईनला वेगवेगळे कलर इफेक्ट आपण मारलेला आहे. हे कशा प्रकारे करता येतं जर तुम्हाला माहीत नसेल तर नक्की कमेंट करा, आपण त्यावर देखील व्हिडिओ घेऊन येऊ. त्याचबरोबर इथे खाली आपण हे टेक्स्ट टाकून घेतलेले आहे, सुट्टी मेकर खंबीर साथ परफेक्ट नियोजन. यामध्ये आपण बरेच नावं टाकत असतो, ते नाव आपण इथे टाकून घेतले. तुम्हाला चेंज करायचं असेल तर श्रीलिपी कन्व्हर्टरचा यूज करून तुम्ही चेंज करू शकता. त्याचबरोबर इथे आता आपण जे खाली आपण एक हायलाइटेड टेक्स्ट टाकतो, जे इतर टेक्स्टपेक्षा थोडंसं साईजला मोठं असतं, हायलाईट होतं, ते आपण हे खाली टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर तुम्हाला वेगळं काय टाकायचं असेल तर नक्कीच तुम्ही चेंज करू शकता. आपण पी एल फाईल देतो आहे. तर हे तर आता आपण दोन क्राऊनची पी एन जी आहे, त्याला आपण व्यवस्थित एकदम टेक्स्ट टेक्स्चर इफेक्ट मारलेला आहे आणि ॲड करून घेतले. आता आपण इथं बैलांचे नाव हे आपण ॲड करून घेऊ आणि त्या नावाला देखील टेक्स्चर इफेक्ट अप्लाय केलेला आहे, तुम्ही बघू शकताय टेक्स्चर इफेक्ट मारलेला. आजच्या या डिझाईनचा दुसरा पासवर्ड हा वीस पंचवीस. मित्रांनो, त्याचबरोबर आता इथं आपण सर्जाच्या वरती पंचम हिंद केसरी तसेच पिस्टन बैलाच्या वरती ओंकार मिसाळ यांचं काळीज ट्रिपल हिंद केसरी पिस्टन हे असं आपण टेक्स्ट टाकून घेतलेले. आता आपली डिझाईन तुम्ही बघू शकता, आपली डिझाईन बऱ्यापैकी नव्वद टक्के तरी आपली डिझाईन पूर्ण झालेली आहे. तुम्हाला हे पी एल फाईल भेटून जाईल, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, पासवर्ड व्हिडिओ दिलेला आहे आपण. इथं आपण मित्रांनो तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे आपल्याकडं फुलांची फ्लावरची पी एन जी, त्याचबरोबर ही एक टेक्स्ट पी एन जी आपण ॲड करून घेतलेली आहे. आता इथं आपण बै नावाच्या खाली, बैलांच्या नावाच्या खाली आपण थोडंसं एक वेगळं इफेक्टिव्ह करण्यासाठी आपण इथं फिदर पी एन जी वापरलेली आपण. आर जी बी कलरमध्ये हे तुम्हाला इंटरनेटवर देखील भेटून जाते. त्याचबरोबर ढालीची पी एन जी हे तुम्हाला इंटरनेटवर भेटणार नाही, ते आपल्या फक्त पी एल फाईलमध्येच भेटेल. इथं गदा, चांदीची गदा हे देखील आपण ॲड करून घेतले. आणि फायनली येतो तो म्हणजे आपला लोगो. हा आपला लोगो सिम्पल लोगो आपण आपला बनवलेला तो आपण ॲड केला. हे अशा प्रकारे मित्रांनो आपली ही डिझाईन पूर्ण झालेली आहे. तर हे डिझाईन तुम्हाला कशी वाटते कमेंटद्वारे नक्की कळवा. जर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर कमेंटद्वारे देखील तुम्ही कळवू शकता किंवा आपल्या Instagram अकाउंटवरती तिथे देखील तुम्ही मेसेज करून विचारू शकता. फक्त पासवर्ड कोणीही विचारू नका, पासवर्ड आपण या व्हिडिओत बोलून सांगितलेला आहे. तो हे दोन स्टेपमध्ये आपण बोलून सांगितलेला आहे पासवर्ड. पासवर्ड हा शंभर टक्के व्हिडिओ दिलेलाच आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.